बारावी झाली, आता पुढे काय?
याचे उत्तर देण्यासाठी DY Patil College of Engineering and Technology प्रथमच गडहिंग्लजमध्ये घेऊन येत आहे.
DY Patil group कोल्हापूरचे कार्यकारी संचालक डॉक्टर AK Gupta यांचे अभियांत्रिकी प्रवेश प्रक्रिया 2024-25 साठीचे विनामूल्य मार्गदर्शन सेमिनार दिनांक 5 जून 2024 रोजी सकाळी ठीक 10 वाजता आणि ठिकाण आहे गणेश सांस्कृतिक भवन, गांधीनगर, गडहिंग्लज.
स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क करा.
गडहिंग्लजमध्ये इंडिया आघाडीच्या कार्यकर्त्यांनी छत्रपती शाहू महाराजांच्या विजयाच्या घोडदौडीनिमित्त जल्लोष साजरा केलेला आहे.
छत्रपती शाहू महाराजांचा
शिवाजी महाराज की जय! शाहू महाराजांचा जय!
हा शाहू महाराजांचा विजय म्हणजे धनशक्ती विरुद्ध जनशक्ती म्हणावं लागेल. आणि ह्या कामी गडहिंग्लज तालुक्यातील आपलं उगवतं नेतृत्व अमर चव्हाणांनी जी मोठ बांधली, सर्व पक्षाच्या लोकांना घेऊन, सर्व युवकांना, ज्येष्ठ माणसांना एकत्र करून जी जनसंवाद यात्रा आणि संविधान यात्रेसाठी गावोगावी तालुकाभर जे फिरून त्यांनी संघटन निर्माण केलं, जी एकजूट निर्माण केली, त्याचंच हे फलित म्हणावं लागेल.
छत्रपती शिवाजी महाराज की जय!
गडहिंग्लज शहरामध्ये शरद पवार गटाकडून आम्ही सर्वजण, बेली साहेब असतील, अमर चव्हाण असतील, गडहिंग्लज शहरातून आम्ही प्रचार अतिशय नेटाने केला आणि सुरुवातीपासूनच ही निवडणूक ही जनतेने हातात घेतली होती, त्यामुळे हा विजय सुकर झालेला आहे. यापुढे शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आम्ही अत्यंत कसोशीने प्रयत्न करून गडहिंग्लजमध्ये चांगली संघटना बांधून गडहिंग्लज शहरामध्ये एक चांगला राजकीय संघटन तयार करू.
खरोखर ही निवडणूक एवढी प्रतिष्ठेची होती आणि ही निवडणूक जनतेने हातात घेतल्यामुळं आजचा हा शाहू महाराजांचा विजय फार सुखकर झालेला आहे. सबंध भारत देशाचा विचार केला तर BJPची घोडदौड, BJPचं वारं, BJPची हवा आणि मोदींची हवा ह्या सर्व गोष्टीला धिक्कारून आपल्या तमाम समाजातील सर्व घटकांनी, सर्व पक्षांनी, इंडिया आघाडीचे सर्व घटक पक्ष या सर्वांनीच त्या आव्हान केलं होतं सर्व कार्यकर्त्यांना, सर्व मतदारांना. त्या आव्हानाला सर्व मतदारांच्यामधून चांगला उत्स्फूर्त असा पाठिंबा मिळाला आणि आमचे आज शाहू महाराज कमीत कमी 1 लाखाच्या वर ह्या मताधिक्यानं निवडून आले.
इंडिया महाविकास आघाडीचा.
हा विजय खरं तर लोकशाहीचा विजय आहे, संविधानाचा विजय आहे असं म्हटलं तरी चालेल. जेव्हापासून लोकसभेची इलेक्शन डिक्लेअर झाली तेव्हापासून ते आजपर्यंत शरद पवार ग्रुप असेल, शिवसेना असेल, उद्धव ठाकरे गट, काँग्रेस पक्ष असेल, या सर्व पक्षांनी एकत्र येत माननीय अमर चव्हाण दादा यांच्या नेतृत्वाखाली एक संविधानिक रॅली जी संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरली होती, त्या माध्यमातून जो प्रचार सुरुवात केला होता त्या केलेल्या प्रचाराचा हा एक परिपाक म्हटलं तरी या ठिकाणी वावगं ठरणार नाही. त्यानंतरही अमर चव्हाण दादा यांनी सर्व पक्षाच्या लोकांना सोबत घेत इलेक्शनच्या संपूर्ण कालावधीमध्ये सर्व गावागावामध्ये जाऊन जो प्रचार केला त्या प्रचाराचं आजचं हे फलित आहे. मतदारांनी या सर्व हाकेला, दादांच्या हाकेला म्हणा किंवा सर्व पक्षांच्या हाकेला दाद देत जे मतदान केलं आणि त्यातून जो आजचा जो मोठा विजय महाराजांना मिळालेला आहे त्याच्या पाठीमागं अमरदादा तर आहेच, त्याबरोबर जनतेचा खरा कौल, जनता त्यामध्ये खरी सामील आहे.
चांगलं झालं, सार्थ झालं, सार्थ झालं, सगळ्यांनी केलेलं कष्ट सार्थ झालं. जावेत आयला गावात हेच फोटो टाकला आता. हायेस्ट झालं मास्तर. आज श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांच्या निवडणुकीचा गुलाल, हा गुलाल जे आहे हा सामान्य माणसाचा गुलाल आहे, सामान्य जनतेचा गुलाल आहे. ही निवडणूक एक वादळाच्या उलट वारं ज्याला म्हटलं जातंय, त्याला शुद्ध मराठीत सांगायचं असेल तर वावटळी दिवा. आज जी परिस्थिती देशात आणि राज्यात असताना सुद्धा ज्यावेळी दोन पक्ष फुटले आणि त्याच्यानंतर श्रीमंत छत्रपती शाहू महाराज यांनी जी संविधान वाचवण्यासाठी म्हणून इलेक्शन लढण्याचा निर्णय घेतला, त्या निर्णयामध्ये चंदगड विधानसभा मतदारसंघाबरोबर गडहिंग्लज तालुक्यातील तमाम जे काही पक्ष होते, मग काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, जनता दल असेल, वंचित बहुजन आघाडी असेल, शिवसेना उद्धव ठाकरे साहेबांची, आज एक ह्यो जो निकाल लागलेला आहे आणि पडलेली मतं जर बघितली, जी एकजूट काय असायला लागती, ही एकजूट दाखवण्याचं काम कुणी केलं असेल त्या सर्व पक्षाच्या लोकांनी केलं. आणि याच्या पलीकडे जाऊन संविधान हा शब्द महाराजांनी डोळ्यासमोर ठेवलेला असल्यामुळं हा भारत देश हा लोकशाहीच्या तंत्रावर जगणारा देश आहे.
नुसताच पक्षाच्या राजकारणातल्याच लोकांनी मतदान केलंय म्हणणार नाही, तर जे ज्ञात अज्ञात आहेत ह्या सगळ्या लोकांचा जो सामान्यातला सामान्य माणूस आहे, हा विजयाचा शिल्पकार जर कोण असेल तर तो सामान्य माणूस आहे. आज देशाची दिशा बदलण्याची सुरुवात कोल्हापूर जिल्ह्यातनं झाली. जर बघितलं तर नक्कीच आमचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, ज्या पवार साहेबांना दिलेल्या सीटा आणि निवडून आलेल्या सीटा जर तुलनात्मक विचारात घेतली तर वयाच्या 85व्या वर्षी सुद्धा इतिहास करू शकतोय असा महाराष्ट्रात कोण जन्माला आला तर शरद पवारांचं नाव घ्यावं लागेल. आज जो पवार साहेबांचा विचार आहे, आचार आहे, हा महाराष्ट्र शाहू फुले आंबेडकरांचा जो म्हटला जातोय ते सिद्ध करण्याचं काम ह्या महाराष्ट्राच्या निर्णयावरून आणि निकालावरून लक्षात येतंय. आज समोरच्या कोण उमेदवार होता आणि काय होता त्याच्यापेक्षा ज्या दिवशी शाहू महाराज यांची उमेदवारी जाहीर झाली त्याच दिवशी आम्ही सांगितलेलं होतं, ह्या जिल्ह्याचे आणि इतर तुझे कोण आमदार असतील, खासदार असतील, या सगळ्यांच्यापेक्षा सामान्य जनता श्रेष्ठ असू शकते. नेते मंडळींनी स्वतःचं आत्मचिंतन करावं हाच निकाल संदेश देणारा आहे. जिल्ह्याचे नेते आदरणीय नेते बंटी पाटील साहेब यांनी जे जिल्ह्यातल्या जे जे पक्ष जे भाजप आणि मित्रपक्षांच्यावर विरोधात जगणारे होते या सगळ्या पक्षांची मुळी बांधून एक महिन्यामध्ये श्रीमंत छत्रपती शाहू महाराजांचा ज्याला सारथी म्हटलं जातंय त्या सारथीची भूमिका कोणी केली असेल, जसं श्रीकृष्णाचा उल्लेख करावा तसा बंटी पाटील साहेबांचा उल्लेख करावा लागेल. ह्या विजयामध्ये सिंहाचा वाटा आणि योगदानात सर्वश्रेष्ठ कोण असतील तर बंटी पाटलांचं नाव घ्यावं लागेल.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज.